तर आज होता दिवाळीचा दिवस आणि मी आता तुम्हाला संध्याकाळी चार ते सातपर्यंतचं रुटीन दाखवणार आहे. तर मी ते लगेच स्वयंपाकाला लागले होते, म्हणजे आम्हाला इथं रशी वगैरे करायची होती, तर मग मी त्याच्यासाठी इथं कांदा वगैरे काळा मसाला काढून घेत होते, म्हणजे लगेच एकीकडे फोडणी देत आहे. आणि आमच्याकडे कसं असतं माहिती आहे का, आपण जी रशीला डाळ टाकतो ना, तर ती पुरणाला जी डाळ शिजवतो त्याच्यातूनच शिजवलेली डाळमध्ये मिक्सरमधून काढून ती डाळ आपण रशीला टाकायची. आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे जे उरतं डाळ शिजल्यानंतर, तर ते पण आम्ही याच्यामध्ये टाकतो. तर मी ते रशीला फोडणी देऊन घेते आहे. मी तर पहिले कांदा वगैरे मिक्सरमधून काढून त्याला परतून घेते. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित परतू द्यायचं. त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला, तिखट आणि सगळं तेल सुटलं की त्याच्यात ॲड करून घ्यायचं. मग त्याला परत परतू द्यायचं आणि त्यानंतर मग त्यात धने खोबरं हे सगळं जे आपण मिक्सरमधून काढतो ते त्यात ॲड करून घ्यायचं. तर असं मी साराला पण इथे फोडणी देऊन घेत होते आणि मी ते सगळं ॲड करून घेतलं, लगेच रशीला फोडणी देऊन घेतली, म्हणजे मला लगेच पटपट एकीकडे दुसरं काम करता येईल. तर माझी इथे रशी तयार होती. तुम्ही कशी करता रशी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला रेसिपी आवडली की न सांगा मला. तर इथे माझी रशी तयार होती. तर मी इथे स्वयंपाकात बिझी होते घरामध्ये. त्यानंतर मम्मी मला स्वयंपाकात मदत करत होत्या, त्यामुळे यांना आमच्या दोघींकडे थोडीशी काळजी वाटली म्हणून ते म्हण यांनी काय केलं की रांगोळीची जबाबदारी स्वतःवर घेतली. भलेही ही रांगोळी परफेक्ट नव्हती, पण जी का मदत करण्याची प्रवृत्ती होती तर ती खूप गरजेची होती. आणि म्हणजे काहीतरी वेगळं करणं, माणसाने जर का एका स्त्रीला म्हणजे एका बायकोला किंवा आईला जर मदत करत असेल तर त्याला बाकीचे हिनवणारे तर असतातच, पण ते ते मागे सोडून आपण का आपल्या घरच्यांचा मदत करावी हे खूप गरजेचं असतं. आणि मा यांनी इथं हे पाऊल उचललं त्याच्यामुळे मला यांचं खूप कौतुक वाटत होतं. आणि मी मला रांगोळी तर खूप आवडली. नंतर लास्टला ती एक ड्रॉइंगसारखी दिसत होती, पण ती चांगली होती आणि त्या तिच्या मागचा हेतू जो होता तो पण खूप चांगला होता, त्यामुळे मला ती रांगोळी खूप जास्त आवडली. आणि <clears throat> तुम्हालाही तुमच्या घरचे असेच मदत करता का मला नक्की सांगा आणि तुम्हाला कशी वाटली रांगोळी नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर त्यांनी रांगोळी वगैरे सगळं आवरलं, स्वतःचं ड्रेस वगैरे चेंज केला, त्यानंतर पूजा वगैरे इथे मांडून घेतली. तोपर्यंत आम्ही तयार झालो होतो. <clears throat> इथे ही सगळी पूजेची तयारी त्यांनी आणि मम्मीने मिळून केली होती. तर आमची पूजा कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि असं होतं की पूजेचा मुहूर्त काहीतरी सहा वाजेपर्यंतच होता, अमावस्या सहा वाजेपर्यंत होती, त्यामुळे त्यामुळे आमची सगळे लवकर पूजा चालू होती.
मग इथे मग सगळ्यात पहिले मम्मी पप्पांनी पूजा करून घेतली. मग ते वहीवर जे लिहायचं वगैरे होतं तर ते त्यांनी ते लिहून घेतलं. आणि मग नंतर सगळे धनाची, लक्ष्मीची, परत अन्न, आपले फटाके वगैरे जे असतात ते सगळे आपण इथं पूजेला ठेवतो. मग त्या सगळ्यांची पूजा पण मम्मीने करून घेतली. आणि प्रत्येक गोष्टीची पूजा झाल्यानंतर त्यांनी त्यांची दोघांची पूजा झाल्यानंतर मग मी इथे आम्ही दोघांनी पूजा करून घेतली. आणि अशी झाली आमची दिवाळीची लक्ष्मीपूजनची पूजा. त्यानंतर घरातली पूजा आवरून झाल्यानंतर लगेच आम्ही गाड्यांची पण पूजा करून घेतली इथे. तर इथे ह्या तिघांच्या तीन गाड्याची पूजा चालू होती. मग तिघांचे तीन मालक पण गाड्यांसोबत उभे राहिले पाहिजे म्हणून इथं चालू होतं सगळ्यांचं. मग इथे पप्पा ते सगळे तिघांची गाडी इथं उभे करून ते तिघं पण इथं उभे होते.
हा.
पूजा वगैरे झाल्यानंतर सगळेजण फटाके फोडत होते. मग इथे सगळेजण फटाके फोडत होते आणि मी त्यांचा व्हिडिओ घेत होते. तर अशी काही दिवाळीची मज्जा चालू होती आमची इथे. तर तुम्ही पण दिवाळीचे किती फटाके फोडले आणि किती मजा केली मला नक्की सांगा. आणि न चॅनलला नवीन असेल तर न सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्कीच करा. तर आपण भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला आणि एवढा टाईम दिला माझ्या व्हिडिओला त्याबद्दल धन्यवाद.